हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि मी पुष्कर, तुमचा ऍडमिशन काउन्सिलर, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कुठल्या कॉलेजचे इन्स्टिट्यूटचे राऊंड सुरू झाले, कुठल्या कॉलेजच्या इन्स्टिट्यूटची राऊंड फी काय आहे, इन्स्टिट्यूट राऊंडचे फॉर्म तुम्ही भरले पाहिजे की नाही आणि इन्स्टिट्यूट राऊंड हा नेमका काय असतो, हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा आमची ऍडमिशन काउन्सिलिंगची फ्री सिरीज तुम्हाला बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांचे किंवा ज्यांचे रिलेटिव्ह किंवा भाऊ बहीण हे सध्याला दहावी क्लासमध्ये शिकत आहेत, म्हणजे दहावी बोर्डची एक्झामची ते प्रिपरेशन करत आहेत, तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एका चॅनलची लिंक दिली आहे, SUCCESS STUDY POINT. यावर तुम्हाला दहावीचं इंग्लिशचं ग्रामर असो, सायन्स असो, मॅथ्स असो, या तिन्ही सब्जेक्टचे फ्री लेक्चरची सिरीज मिळणार आहे, ज्याचा यूज करून तुम्ही दहावीमध्ये चांगली पर्सेंटेज तुम्ही आणू शकता. त्यामुळं तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स मधल्या लिंकच्या ज्या चॅनलला, आमच्या चॅनलला तुम्ही तुमच्या रिलेटिव्ह सोबत किंवा तुमचे भाऊ व बहीण जे आता दहावी बोर्डची प्रिपरेशन करत आहेत त्यांच्याशी शेअर करू शकतात. चला तर मग आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. इन्स्टिट्यूट राऊंड हा नेमका काय असतो? जे कॉलेज स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडर येत नाही, म्हणजे जे कॉलेज गव्हर्नमेंटचे नाहीयेत, ज्यांचे ऍडमिशन होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी अशा दोन पद्धतीच्या मेरिटने होत असतात, तिकडे वीस पर्सेंट सीट हे इन्स्टिट्यूट राऊंडसाठी सोडलेले असतात. म्हणजे ते सीट्स फिल करण्याचा अधिकार हे त्या पर्टिक्युलर कॉलेजला दिलेला असतो. सीईटी सेलच्या कॅप राऊंड थ्रू ते सीट्स फिल्ड होत नाही. आता लास्ट इयर पर्यंत काय व्हायचं, इन्स्टिट्यूट राऊंडचे जे सीट्स असायचे बरेचसे कॉलेज ते सीट्स मॅनेजमेंट कोट्याकडे कन्वर्ट करायचे. म्हणजे जे त्यांचे जे ऍडमिशन आहे ते ते मॅनेजमेंट कोट्यातून घ्यायचे आणि सीईटी सेलला वरती दाखवायचे की आमच्याकडे एवढेच फॉर्म आले होते आणि आम्ही त्या फॉर्म पैकीच हे ऍडमिशन घेतलेले आहे. म्हणजे आम्ही जे ऍडमिशन घेतले आहे हे मेरिट बेस आहे असे ते कॉलेज सीईटी सेलला सांगायचे. बट या वर्षीपासून जे सुरू झालंय इन्स्टिट्यूट राऊंड, सीईटी सेल म्हणतं की इन्स्टिट्यूट राऊंडच्या वेबसाईटवर म्हणजे सीईटी सेलच्या वेबसाईटवर आमचे फॉर्म्स येणार आहेत इन्स्टिट्यूट राऊंडचे. बट बऱ्याचशा कॉलेजचे इन्स्टिट्यूट राऊंडचे फॉर्म हे त्यांच्याच ऑफिशियल वेबसाईटला आलेले आहेत. जसे की मी तुम्हाला नाव सांगतो, एस पी आय टी असेल, थाडोमल शहानी असेल, व्ही I T असेल आणि दुसरं जे कॉलेज आहे इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट म्हणजे ते information technology I square I T हे पुण्यातलं जे कॉलेज आहे याचा मात्र ऑफलाईन फॉर्म मिळतोय. पाचशे रुपये फी देऊन त्याचा ऑफलाईन फॉर्म मिळत आहे आणि तो फॉर्म ज्याला भरायचा आहे त्याने ऑफलाईन कॉलेजला व्हिजिट करायची आहे. एस पी आय टी वगैरे थाडोमल शहानीचे ऑनलाईन कॉलेजच्या वेबसाईटवर फॉर्म सुरू झालेले आहे. आता मी सांगतो इन्स्टिट्यूट राऊंडचे फॉर्म कुठल्या विद्यार्थ्यांनी भरावे व कुठल्या विद्यार्थ्यांनी भरू नये.
तर ह्या वर्षी सीईटी सेलनी काय केलंय, गव्हर्नमेंटनी जे अगोदर इन्स्टिट्यूट राऊंडचे फॉर्म व्हायचे म्हणजे जे ऍडमिशन व्हायचे त्यांना रेग्युलर फीज असायची, बट आता ते मात्र कॉलेज फीच्या तीनपट फी घेणार आहेत. जसं की तुम्ही थाडोमल शहानीची वेबसाईट बघितली असेल, थाडोमल शहानीच्या वेबसाईटवर क्लिअर कट मेन्शन आहे की इन्स्टिट्यूट राऊंडचे जे फॉर्म तुम्ही भरत आहात, तुम्हाला जर इन्स्टिट्यूट राऊंडचं जर सीट अलॉट झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेजची जी नॉर्मल फीज आहे त्याच्या तीनपट फी मात्र भरायची आहे. हा या वर्षीचा इन्स्टिट्यूट राऊंडचे सीट अलॉट होण्यानंतरचा एक ड्रॉबॅक या वर्षी बनला आहे. त्यामुळे इन्स्टिट्यूट राऊंडचे फॉर्म कुणी भरायचे आहे? आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एखाद्या मुलाला समजा डीजे सांगवी इन्स्टिट्यूट राऊंड मध्ये मिळत असेल बट कॅप राऊंड मधून थाडोमल शहानी मिळत असेल, तर त्या ठिकाणी कॉलेजच्या लेवल एवढ्या चेंज होत नाहीये. तर त्या ठिकाणी तुम्ही ज्यांची फायनान्शियल कंडिशन चांगली नाहीये तर त्या मुलांनी डीजे सांगवीची जर तीनपट फी भरायच्या ऐवजी थाडोमल शहानीची जी आपली गव्हर्नमेंटची फी असते, गव्हर्नमेंट कॅप राऊंड मधून ऍडमिशन झाल्यावर आपल्याला गव्हर्नमेंट कोट्यातून ऍडमिशन होतं, तर फक्त ती फी पे केलेली कधीही चांगली. हा, ज्यांची फायनान्शियल कंडिशन चांगली आहे त्यांनी डीजे सांगवी असो, थाडोमल शहानी असो, त्यांची इन्स्टिट्यूटची सीट अलॉट झाल्यावर तीनपट फी भरा. तुमची फायनान्शियल कंडिशन चांगली आणि तुम्हाला जर ते कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही त्याची तीनपट फी भरू शकतात. बट ज्यांची फायनान्शियल कंडिशन चांगली नाहीये, फॉर एक्झाम्पल एखाद्या कॉलेजची फी जर दीड लाख असेल तर दीड लाख फी तुमची जाऊन तीनपट फी म्हणजे साडेचार लाखापर्यंत ती जाते पर इयर. त्यामुळे तुम्हाला ती तीनपट फी म्हणजे तुम्हाला पर इयर भरावी लागणार आहे. म्हणजे चार लाख, चार चोक सोळा आणि पन्नास हजार, चार पंचवीस म्हणजे अठरा लाख रुपये फक्त तुमची कॉलेजची फीसच जाणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे अठरा लाख रुपये फक्त कॉलेज फी आणि नंतर राहण्या खाण्याचे ते सहा सात लाख चार वर्षाचे ते वेगळे. मग पंचवीस ते तीस लाखात तुमची इंजिनिअरिंग वरती आहे का? आहे, बट कॉलेज कुठलं मिळतंय त्यावरती डिपेंड करतं. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बाकी इन्स्टिट्यूट राऊंडचे कुठल्या कॉलेजचे फॉर्म सुरू झाले, कुठल्या कॉलेजची तीनपट फी आहे, थाडोमल शहानीने क्लिअरली मेन्शन केलंय की तीनपट फी आम्ही घेणार आहोत. आणि कॉलेजला सुद्धा गव्हर्नमेंट कडनं त्याचा अप्रुव्हल मिळालंय की तुम्ही तीनपट फी घेऊ शकता. त्यामुळे प्रत्येक कॉलेज आता इन्स्टिट्यूट राऊंड मधून जे ऍडमिशन होणार आहे त्याचे तीनपट फी त्या मुलांकडून घेणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे ज्यांची फायनान्शियल कंडिशन चांगली नसेल तर त्यांनी कॅपराऊंड मधून चांगलं कॉलेज मिळण्यासाठी ट्राय करावा लागणार आहे. बाकी कॉलेज कुठलं मिळतंय, कुठली ब्रांच तुम्ही कुठल्या कॉलेजला प्रेफर केली पाहिजे, तिथले प्लेसमेंट काय, फी स्ट्रक्चर काय, हॉस्टेल आहे की नाही, या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगत असतो आमच्या पर्सनल काउन्सिलिंगमध्ये.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका ऍपची लिंक दिली आहे. जर तुम्हाला आमच्या काउन्सिलिंगमध्ये एम एच टी सीईटीच्या टॉपर विद्यार्थ्यांकडून व जे सीओईपी व व्हीजेटीआयचे स्टुडंट होते त्यांच्याकडून जर ऍडमिशनची काउन्सिलिंग पाहिजे असेल, ऍडमिशनचा हॅसल फ्री गायडन्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या ऍपच्या लिंकवरून किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला लवकरात लवकर रीच आउट करेल.